भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारासाठी आज महिला मोर्चाची बैठक झाली. या बैठकीत एकच चर्चा महिला मोर्चा अशा घोषणा देत महिलांनी घरोघरी जाऊन प्रचार करण्याचा निर्धार केला. ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, माजी महापौर संगीता खोत, उज्ज्वला चौगुले, सुप्रिया जोशी, जयश्री मगदुम, वैशाली पडळकर, सविता मदने, अपर्णा गोसावी, कोमल चव्हाण, सोनाली सगरे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. महिला मंडळे, बचत गट, महिलांच्या विविध सामाजिक संस्थांशी संपर्क करण्यात येणार. घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टीची भूमिका आणि विविध विकास कामांची माहिती देण्यात येणार आहे. शक्य होईल तेवढ्या महिलांनी एकत्र यायचं आहे आणि प्रचाराला जायचं. संजयकाका पाटील यांच्या प्रचारासाठी अत्यंत उत्साह दाखवत महिलांनी एकच चर्चा महिला मोर्चा अशा घोषणा देण्यात आल्या.